नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? तर तुम्हा सर्वांचं परत एकदा माझ्या या छोट्याशा व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत आहे. तर सकाळची घाई गडबड कोणत्याही महिलेला चुकलेली नाही. मुलांचे डबे आणि बाकीची बरीचशी कामं सकाळची चालू असतात. तर माझं तसंच चालू आहे. सकाळचं किचन साफ करून घेतलं आणि आता म्हटलं चपात्या लाटाव्यात. ज्यावेळेस मी लहान होती त्यावेळेस मला वाटायचं माझी आई हाताने चपात्या कशी पलटते, तिला भाजत नसेल का, हा विचार मला सारखा यायचा. परंतु आता ज्यावेळेस मी चपातीला तेल हातानेच लावते आणि पलटतेसुद्धा, त्यावेळेस मला ती गोष्ट एवढीशी अवघड नाही वाटत. आता फक्त मला एवढंच वाटतं आहे की प्रत्येक गोष्टीमध्ये सातत्य असणं किती महत्त्वाचं आहे. तुम्ही ज्यावेळेस एखाद्या गोष्टीमध्ये सातत्य ठेवता त्यावेळेस ती गोष्ट तेवढीच परफेक्ट होत जाते. आता इथं नमू निवांत साडेनऊ वाजले तरीसुद्धा सकाळ सकाळची झोपले आणि केवढी चिडते बघा आता ती. मी तिला पांघरून घालते पण वसदिशी माझ्या अंगावर येते, एवढे आगाव झाले नमो. चला आता आपण देवपूजा करून घेऊया म्हटलं, म्हणून मी स्वामींना अगोदर नमस्कार केला आणि त्यांना काल वाहिलेली फुले काढून ठेवली. ती फुले मी एका पिशवीमध्ये पॅक करते आणि नंतर ती पाण्यामध्ये विसर्जित करते. तर तुळशीला लावलेला हळदी कुंकू कोणत्याही शृंगारापेक्षा कमी दिसत नाही. तुम्ही कधी पण बघा किती तेजस्वी वाटतं ते तुळशीचं रोप, ज्याला आपण रोज हळदी कुंकू फुलं आणि अगरबत्ती वाहतो आणि नमस्कार करतो. देवी देवतांचे स्थान जसे घरातील देवघरामध्ये असते, तसेच आपल्या मंदिरासारख्या असणाऱ्या घराच्या अंगणातील स्थान आपल्या लक्ष्मीचे म्हणजे तुळशी मातेचे असते. तर प्रत्येकाची जागा निश्चित आहे, तसेच त्यांचे पवित्र आणि वैशिष्ट्यसुद्धा निश्चित आहे. फक्त आपण त्यांना किती पूजनीय मानतो आणि कुठे स्थान देतो याच्यावर त्या गोष्टींचे महत्त्व अवलंबून आहे. तर उंबऱ्यालासुद्धा हळदी कुंकू रोजच्या रोज झालंच पाहिजे. घरातील उंबरठ्यावरती आपल्या लक्ष्मीचा वास असतो. घरातील उंबरठा पूजनामुळे घराच्या बाहेरच्या ज्या पण निगेटिव्ह गोष्टी, नकारात्मक वाईट दृष्टी, वाईट विचार असतात ते आत येण्यापूर्वी घरातील लक्ष्मीचा वास त्या उंबरठ्यावर असल्यामुळे त्या आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाहीत. तिथे कुबेराचे आणि महाविष्णूंचे सुद्धा आगमन नक्कीच असते. म्हणून आपण महालक्ष्मीची पूजा अगोदर करायचीच आहे. म्हणजे तुळशी मातेची पूजा ही नित्य नित्यसेवेमध्ये सकाळ आणि संध्याकाळी अगरबत्ती हळदी कुंकू वाहून करायचीच आहे. तर इथं आसनाची पूजा, आसनाला अगोदर हिना तर मी लावून घेतलं, आसनावरच्या वस्त्रालासुद्धा लावून घेतलं आणि त्याच्यानंतर मी स्वामींचा अभिषेक करणार आहे. अतिशय साध्या सोप्या पद्धतीने आपण नित्यपूजा करू शकतो. त्यासाठी कोणतेही जास्त सागर संगीत करायची गरज नाही आपल्याला. महाराजांना अभिषेक झाल्यानंतर त्यांच्या कपड्यांना हिना अत्तर लावून घ्यायचा. अष्टगंध महाराजांना खूप जास्त आवडतो, तो त्यांना लावायचा आहे. कपडे परिधान करायचे, एक छोटीशी माळ असते आपल्या मूर्तीच्या साईजनुसार आपण त्या घ्यायच्या आहेत. वेगवेगळ्या रंगामध्ये त्या अवेलेबल असतात. आणि आता आपली पूर्ण पूजा झाल्यानंतर धूप लावून घेतला. पिवळ्या कलरची खूप सुंदर अशी फुले ताजी मिळाली होती. पूर्ण सगळ्या देवांच्या मूर्तींना मी फुले अर्पण केली, नैवेद्य दाखवला आणि महाराजांची आरती करून घेतली, लक्ष्मी मातेची आरती करून घेतली. म्हणजे मी इतर कामांना पण बाकीच्या सुरुवात करू शकते. दिवसातील महत्त्वाच्या कामामधील देवपूजा हे महत्त्वाचंच काम आहे. एखाद्या गोष्टीची किती सवय लागते ते यावरून सिद्ध होते. ज्यावेळेस आपल्याला स्वामींची ओढ लागते, आपण त्यांची मूर्ती आपल्या घरी आणतो, तर आपोआपच आपल्याला त्या गोष्टींची सवय होऊन जाते की रोज उठल्यानंतर महाराजांचा अभिषेक करायचा आहे, नैवेद्य दाखवायचा आहे. रोज आपण नित्यसेवेमुळे महाराजांच्या विचारांच्या जवळपास पोचतो. आपण बघतो की स्वतःमध्ये आपल्यात खूप बदल होत आहे, खूप पॉझिटिव्हिटी येत आहे. आपण आता छोट्या छोट्या कारणांवर अजिबात चिडत नाही. कोणी काही बोललं तर त्या गोष्टी आपण जास्त मनाला लावून घेत नाही, त्या गोष्टींचा आपण जास्त विचार करत नाही. आपले चांगले कर्माचे साक्षीदार आपले महाराज असतील, स्वामी असतील, त्यामुळे आपण जास्त विचार करत नाही आणि ज्यांना जे बोलायचं आहे त्यांना ते बोलू दे आपण म्हणतो आणि आनंदी राहायला शिकतो. तर आनंदी राहण्याचा सगळ्यात चांगला मार्ग म्हटलं तर swami sewa आहे. आता स्वामींची मूर्ती आपल्या घरी येणं किंवा फोटो येणं हा एखादा योगायोग अजिबात नाही. swami samarth कोणतीही अंधश्रद्धा नसून ती एक कायमस्वरूपी पाठी उभं राहणारी मोठी अद्भुत शक्ती आहे. ज्यावेळेस आपल्यावर संकट येतात त्यावेळेस आपल्याला असं वाटतं की स्वामी महाराजांची खूप मोठी प्रबळ शक्ती आपल्या पाठीशी आहे, त्यामुळे भिण्याचं कारण नाही. त्यामुळे कोणत्याही संकटातून बाहेर पडण्यासाठी आपल्याला त्यांच्या आधाराची गरज असते, म्हणून आपण त्यांचा धावा करतो आणि प्रत्येक संकटातून आपण नक्कीच बाहेर पडतो. तेवढी पॉझिटिव्हिटी आपल्यामध्ये कायम राहते. म्हणून swami sewa ही खूप मोठी सेवा आहे. मला वाटतं आपल्या आयुष्यात ज्या पण छोट्या मोठ्या चांगल्या वाईट गोष्टी घडतात त्या सर्व गोष्टी स्वामींच्या इच्छेनंच होत असतात. त्यामुळे जास्त विचार करायचा नाही, फक्त श्री स्वामी म्हणत राहायचं आणि आपलं आयुष्य आनंदाने काढायचं. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा.